विनंतीला मान देऊन गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सर्व लहान थोर मोठे या ठिकाणी कार्यक्रमाला आमच्या आलात त्याबद्दल आयोजकाच्या वतीनं तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आता खरं तर आव्हान आहे, 8:30 वाजलेले आहेत, मुलाखत घ्यायची म्हटलं तरी कमीत कमी 40 मिनिट लागतात, पण भैया आपल्याला 15 मिनिटांमध्ये मुलाखत संपवायची आहे. आज भैयांबरोबरच अनेकांचा या ठिकाणी सन्मान झाला, त्यामध्ये विशेष करून हनुमंत वाघ म्हणजे वेतावाडीतला कोणताही फोन गेला, रिझर्वेशन नसेल तर ताबडतोब कोणतीही गाडी असो लगेच रिझर्वेशन 2 मिनिटांमध्ये मिळवून देण्याचं काम वेतावाडी म्हणल्यानंतर हनुमंत वाघ साहेब करतात. हा अनुभव मला देखील आहे. त्याचबरोबर जे जसं प्रवीणने सांगितले की रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते त्यांना 84 लाख दंड वसूल करून दिला, त्याबद्दल त्यांचा सत्कार गेल्या काही महिन्यामध्ये झालेला आहे. तर त्यांचाही मी सर्व वेतावाडी ग्रामस्थाच्या वतीनं मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करतो. आणि भैया तुम्ही आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. तर माझा प्रश्न आहे की आपले बालपण आणि शिक्षण याबद्दल आम्हाला थोडंसं सांगावं. म्हणजे तुम्ही वेतावाडीमध्ये सुरुवातीला नाना कामेगाव, धाराशिव, कराड असा सगळा प्रवास होता, तर तुमचं बालपण आणि शिक्षण याबद्दल आम्हाला थोडं सांगावं.
सर्वप्रथम श्री शिवछत्रपतींना वंदन करून, ग्रामदैवत श्री वेताळ साहेबांना स्मरून आणि आमचं जे काही सर्वस्व आहे डॉक्टर मगन पंढरीनाथ सुरवसे नानांना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्व ग्रामस्थांचाही पहिल्यांदाच मी आभार मानतो, कारण मुलाखत चालू राहील आणि त्यानंतर जे मुख्य आजचं आपला सर्व ग्रामस्थांचा आभार मानण्याचं कदाचित राहून जाईल, त्यामुळे सर्वप्रथमच मी आपल्या सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानतो. सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती समिती, गावातील विविध महिला बचत गट, आपले सर्व युवकांचे ग्रुप्स, या सर्वांचे मनपूर्वक आभार. कारण जसं अमोल सरांनी आता सांगितलं की वेगळे काही कार्यक्रम करण्यापेक्षा गावातील जे तरुण आहेत, मुलं आहेत, काही लोकांनी गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी काही केलं असेल तर त्या सर्वांचं इथे सत्कार करणं, त्यातून दुसऱ्यांनी मोटिवेशन घेणं, हा कार्यक्रम ठेवावा असं त्यांनी आणि या सर्व युवकांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे आज हा कार्यक्रम इथं आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज मला वाटतं खूप वर्षांनी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. कदाचित मी खूप वर्ष बाहेर असल्यामुळं मला इथल्या गावातले बरेच कार्यक्रम अटेंड करता आलेले नाहीत, परंतु आज आपल्या सर्वांना इथे या ठिकाणी एकत्र पाहून खूप आनंद झालेला आहे. कसं आहे, बऱ्याच ठिकाणी नोकरीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पुरस्कार मिळाले. पुण्यासारख्या ठिकाणी म्हणजे हेवी ठिकाणी काम करतानाही त्या ठिकाणी पुरस्कार मिळाले, परंतु हा गावकऱ्यांच्या वतीनं केलेला जो काही सत्कार आहे तो मनाला एक वेगळा आनंद देणारा, त्यातून वेगळी प्रेरणा देणारा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांचं पुनश्च आभार, thank you. पहिला जो अमोल सरांनी विचारलं बालपणाविषयी, तर आपल्या सर्वांना नवीन सांगण्याची हे आवश्यकता नाही. आपलं गाव मुळातच एकदम छोटं आहे, वेताळवाडी. जे आता एक मला वाटतं 1000-1500 लोकसंख्या आहे, 900च्या आसपास मतदार आहेत. छोट्या गावातून म्हणजे जवळपास माझा आता 50वं वर्ष चालू आहे, 1976चा जन्म. तर त्यावेळची परिस्थिती काय असेल आपल्या सर्वांना माहिती आहे. आता बऱ्याच समवयस्क आहेत माझे, बरेच मित्र आहेत. इथंच या आता जिथं घर आहे त्याच ठिकाणी आपला गोठा होता, गोट्यामध्येच एक खोली होती. या साईडला इकडे एका साईडला बैल बांधलेली असायचे आणि एक रूम होती, म्हणजे आप्पा आणि आई त्या ठिकाणी राहायचे. आणि जवळपास सर्वांची परिस्थिती तशीच होती. काही गोटे इकडे वर होते, शहाजीची वस्ती ते त्या साईडला होती, म्हणजे ठराविक काही वस्त्या, पाटलांची वस्ती त्या ठिकाणी. एवढ्या ह्या छोट्या गावात आपण लहानाचे मोठे झालो. त्यानंतर नानांच्या नोकरीमुळं वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणाचा योग आला. सर्वप्रथम केमला काही वर्ष, त्यानंतर कामेगाव, कराड, उस्मानाबाद, धाराशिव आणि कोल्हापूर या ठिकाणी शिक्षण माझं पूर्ण झालं. कोल्हापूरला मी BSc agriculture पूर्ण केलं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये राहुरीला MSc agriculture माझं पूर्ण झालं. या नोकरीच्या, नानांच्या नोकरीच्या निमित्तानं फिरण्यामुळं आणि वेगवेगळ्या ठिकाणी हे शिक्षण झाल्यामुळं आपणही प्रगल्भ होत गेलो. म्हणजे वेगवेगळे प्रदेश, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कधी, कधी मराठवाड्यामध्ये, कधी या राहुरीसारख्या ठिकाणी, कधी कोल्हापूर, असे वेगवेगळ्या ठिकाणी फिरता आलं, तिथलं कल्चर अनुभवता आलं आणि आपल्या विचार प्रगल्भ होत गेले.
त्यानंतर BSc agri झाल्यानंतर MSc agriculture admission घेतलं, परंतु मनामध्ये पूर्वीच ठरवलेलं होतं की यामध्ये आपल्याला MPSC state public service commission through आपल्याला.
एक मिनिट थांबवतो. म्हणजे MPSC आपल्याला का करावीशी वाटली, का कोणी मार्गदर्शन केलं, का कोणाची इच्छा होती घरातल्यांची, नानांची, काकूंची?
मुळात त्यावेळी 12वीनंतर बराच विद्यार्थ्यांचा किंवा पालकांचा कल हा MBBS किंवा इंजिनिअरिंग याकडे असायचा. मला वाटतं अजून पण तोच कल आहे. परंतु एकतर MBBS करावं किंवा त्यानंतर दुसरा ऑप्शन माझा ॲग्रिकल्चरच होता. हे दोनच ऑप्शन ठेवले होते. जास्त पर्याय ठेवले की माणूस गोंधळून जातो. त्यामुळं MBBSला ॲडमिशन माझं थोडक्यात त्यावेळी गेलं. मला त्यावेळी बायोलॉजीमध्ये 99 मार्क होते, फिजिक्सला 92 होते आणि 12वीमध्ये त्या काळामध्ये हां 99, 92 आणि केमिस्ट्रीमध्ये थोडे कमी पडल्यामुळं मग MBBSला मला आणि तशी मनातून खूप इच्छा नव्हती की MBBSच करावं, कारण आसपास मी अधिकारी पाहिले होते.
12वीला त्या काळामध्ये 99 आणि 97. अरे वा, छान. 97.
माझे मामा कंपनी आहेत अंजनगावला, त्यामध्ये 2-3 ऑफिसर होते. त्यांनी ॲग्रिकल्चर करूनच ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, 2 बँकेमध्ये चांगल्या पदावर होते आणि बरेच मित्र कंपनी पाहिली होती ॲग्रिकल्चरमध्येच की MPSC देऊन चांगल्या पदावर हे काम करत होते. त्यामुळे ती प्रेरणा मिळत गेली. आणि एक आपण डॉक्टर बनून किंवा इंजिनियर बघून आपण काही ठराविक लोकांची सेवा करू शकतो, परंतु ज्यावेळी आपण या काही स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनमधून किंवा UPSCमधून काही पोस्ट घेतो त्यावेळी खूप लार्जर पीपलच्या बेनिफिटसाठी आपण काम करू शकतो. म्हणजे जास्त लोकांची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळू शकते. या भावनेतून MPSC दिली. त्यावेळी मुळात आपल्याला एक दुसरंही कारण होतं की आपल्याला गावाकडे अशी परिस्थिती होती की त्यावेळी एक तर तुम्ही म्हणजे करा किंवा मरा, एक तर तुम्ही तिथे MPSCचा अभ्यास करा, काही पद मिळवा, नसेल तर घरी येऊन शेती करा, हे दोनच पर्याय होते. आणि शेतीमध्ये आत्ता काही वर्षामध्ये पाणी वगैरे आल्यामुळे हे इरिगेटेड भाग बघतोय, पण त्यावेळी पूर्ण दुष्काळी पट्टा आपला होता आणि सूर्यफूल, ज्वारी, तूर याशिवाय दुसरी काही पिकं नव्हती. त्यामुळे हे करा किंवा मरा या परिस्थितीतून अभ्यास केल्यामुळं या एवढ्या स्पर्धेतूनही मी महाराष्ट्रातून त्यावेळी मी 9व्या नंबरनं उत्तीर्ण झालेलो आहे.
म्हणजे त्यावेळीचं जे MPSC मधून टोटल पोस्ट होत्या आणि त्यावेळी फक्त क्लास 2च्या पोस्ट होत्या, जे नायब तहसीलदार, TILR आणि चीफ ऑफिसर.
छान, वा.
त्यापैकी नायब तहसीलदार ऑप्शन तो आम्ही निवडला आणि त्यातून मग महाराष्ट्रामध्ये मी 9व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालो.
म्हणजे 2003 ते 2004 तुम्ही पोस्टिंग मिळाली तुम्हाला पहिले.
येस,
I think मी त्यावेळेस 12वीला होतो, शिकत होतो आणि मला कॉल आला की भैया नायब तहसीलदार झालाय म्हणून. त्यावेळेस ते खूप आनंद झाला होता. आणि पुढचा प्रश्न भैया की तुमची सुरुवातीची पोस्टिंग अलिबाग सारख्या ठिकाणी होती की जे सुरुवातीला तिथं काम करणं कठीण होतं. अलिबाग नंतर परत वसई, पनवेल, हवेली आणि आता डेप्युटी कलेक्टर सोलापूर, हा जो प्रवास तुम्ही केलेला आहे त्यातील काही अनुभव आम्हाला ऐकायला आवडतील.
ज्यावेळी सिलेक्शन झालं, आता तुम्ही 2003चं आठवण केली म्हणून सांगतो की 2003 मध्ये सिलेक्शन झाल्यानंतर पण गावामध्ये असाच सत्कार माझा झाला होता, आपण सर्वांनी केला होता. त्यानंतर परत आज हा योग आलेला आहे.
2000 म्हणजे 2003 ते 2026 म्हणजे 23 वर्षानंतर परत हा योग आलेला आहे.
सर्वप्रथम मुरुड जंजिराला नोकरी सुरुवात झाली आणि आपण या ठिकाणावरून म्हणजे हा दुष्काळी पट्ट्यात राहून किंवा या शिक्षणाच्या ठिकाणी राहून पहिलं पोस्टिंग मुरुड जंजिरा मिळालं आणि त्या आमचं रेस्ट हाऊस जे होतं ते एकदम समुद्राच्या कडेला आहे. म्हणजे किंवा ज्या आम्हाला रूम दिल्या होत्या राहायला, प्रोबेशनर ऑफिसर्स होतो आम्ही, मी आणि माझ्याबरोबर आणखीन एक ऑफिसर होता, दोघांना एक रूम दिलेली, ती रूम एकदम समुद्राच्या कडेला होती. आणि त्याच वेळी मला वाटतं 2004च्या आसपास ते सुनामी वगैरे येऊन गेलेल्या होत्या आणि आम्ही नेमकं त्या समुद्राच्या कडेला राहत होतो. तर पहिले 8 दिवस आम्हाला झोप काही आली नाही, कारण लाटांच्या आवाजा कंटिन्यू त्या भिंतीवर आदळत असायचा.
बरोबर
त्यानंतर 2005 मध्ये ज्यावेळी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्यावेळी महाडमध्ये काही दुर्घटना झाल्या होत्या, काही गावाच्या गावं मातीखाली दरडीखाली गाडले गेले होते. त्यावेळी आम्हाला असं जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं जिथं आहे तिथून तुम्ही महाडला जा. तर त्यावेळी परिस्थिती अशी होती की त्या साईडला जाणारे सगळे रस्ते बंद होते, बरेच ब्रिज पाण्याखाली गेले होते, बरेच ब्रिज वाहून गेलेले होते. तर त्यावेळी मिलिटरीच्या काही गाड्या तिकडे मदतीसाठी निघाल्या होत्या, त्या गाड्यामध्ये बसून आम्ही पण त्या ठिकाणी गेलो आणि पुढचे काही दिवस मग आम्ही पूर्ण म्हणजे जसे अंगावर कपडे तसे गेलेलो. आणखी तिथे जाताना मध्ये एक ड्रेस घेतला, त्या 2 कपड्यावर पूर्ण म्हणजे 15 दिवस ते जे काम पडेल ते, कारण दिवसभर ते चिखलातच असायचो. संध्याकाळी आल्यानंतर रेस्ट हाऊसला तेच कपडे धुवायचे, वाळव, म्हणजे हे अशा परिस्थितीत तिथे 15 दिवस ते काम केलं.
बरोबर.
त्यानंतर वसईमध्ये पण आम्ही पूर परिस्थितीमध्ये 2-3 वर्ष पूर परिस्थिती अशीच हाताळली आणि लोकांना, नागरिकांना शक्य तेवढा दिलासा देण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे मला आठवत आहे की वसईमध्ये जी कामगिरी तुम्ही केली पूरग्रस्त परिस्थितीमध्ये, त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून महसूल मंत्र्यांच्या हस्ते आदर्श तहसीलदार पुरस्कार पण मिळालेला होता.
हो, त्यावेळी एक सलग 2-3 वर्ष पूर परिस्थिती हाताळली आणि त्यानंतर कोविडचं मोठं आपल्याकडं संकट आलं होतं. त्या कोविडमध्ये वसई विरार नालासोपारा हा मोठा एरिया माझ्या तालुक्याअंतर्गत येत होता आणि या नालासोपारा वगैरे या भागामध्ये झोपडपट्टी खूप प्रमाणात होती. त्याचप्रमाणे कोविडमध्ये नागरिकांना बाहेर पडण्यास बरेच आपल्या हे होतं, बंधनं होती. तर त्यावेळी नागरिकांना जेवण पुरवणं किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या पुरवण्यासाठी प्रशासनाला खूप प्रयत्न करावे लागले.
बरोबर.
जवळपास 70 ते 80 हजार नागरिकांना मी डेली जेवण पुरवायचो दोन्ही वेळेस शहरामध्ये पूर्ण, कारण सर्व नागरिक जे आहेत त्यावेळी अन्नधान्य घरात संपलेलं, गिरण्या बंद किंवा बाहेर जाता येत नव्हतं.
शहरामध्ये ती पण सिटी होती.
तर त्यावेळी आम्ही प्रयोग असा केला की जेवढे हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्समधले जेवढे शिल्लक तिथले कुक आहेत किंवा कर्मचारी आहेत ते एकत्र केले. कारण हॉटेलमधले काय झाले होते, एक शेफ असेल तर बाकी कर्मचारी पळून गेलेले या कोविडमध्ये किंवा यायला तयार नसले, तर जेवढे शिल्लक आहेत ते एकत्र केले आणि कोविडमध्ये एक कम्युनिटी किचन बनवलं आणि त्या किचनमार्फत त्या दररोज जे काही 70-80 हजार जेवण बनवायचे ते त्या प्रत्येक स्कूल ज्या अशा निवडल्या होत्या त्या स्कूलमध्ये आम्ही हजार हजार पॅकेट्स तिथे ठेवायचो, नागरिक येऊन स्वतः ते घेऊन जायचे.
अरे वा, आम्हाला वाटतं तहसीलदार म्हणल्यानंतर एका कॅबिनमध्ये खुर्चीवर बसायचं, ऑर्डर द्यायची आणि खाली काम होतात असा आमचा समज आहे. परंतु तहसीलदार म्हणल्यानंतर ग्राउंडवर उतरून 8-8 दिवस कपडे नसताना सुद्धा काम करावं लागतं, हे आज आम्हाला तुम्हाला ऐकायला भेटलं. भैया.
आणि त्याचप्रमाणे वसईतलीच एक आठवण सांगतो मुद्दाम, म्हणजे आपले will power चांगले असेल तर काय करू शकतो आपण. म्हणजे सर्वजण कोविडमध्ये आपण बऱ्यापैकी घरी बसलेलो किंवा एवढी बंधनं घातलेली, परंतु आम्हाला प्रशासनाला तसं बसून चालत नव्हतं.
बरोबर बरोबर
ज्यावेळी शासनानं ठरवलं की रेल्वेनं हे नागरिकांना त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये सोडायचं आहे, तर त्यावेळी त्या त्या स्टेटमधले नागरिक निवडून, म्हणजे कलकत्त्याला एक ट्रेन जाणार आहे, इकडे जौनपूरला जाणार आहे, UPमध्ये जाणार आहे, तर अशा प्रत्येक स्टेटचे नागरिक शोधून त्यांना तिथे रेल्वे स्टेशनला आणून त्यांना फूड पॅकेट, पाणी बॉटल देऊन आम्ही त्या ट्रेन दररोज आम्ही 5 ते 10 हजार नागरिकांमध्ये असायचो आणि त्यावेळी मास्क शिवाय इतर आम्हाला काही संरक्षण नव्हतं.
बरोबर बरोबर.
परंतु सुदैवाने म्हणा किंवा आपल्या म्हणजे हेल्थ आपली हे गावाकडचं हे असल्यामुळे आम्हाला कधी कोविडनं शिवलं नाही.
कोविडच्या काळामध्ये पोलीस पाटील इथं आहेत, सगळे गावामध्ये सुद्धा सगळी यंत्रणा व्यवस्थित होती, आम्ही सगळे सुरक्षित होतो, परंतु अधिकारी म्हणून तुम्ही तिथं फील्डवर काम करत होतात, अभिमान वाटला. भैया, तुम्ही वसई, पनवेल आणि हवेली अशा या ठिकाणी काम केलं हेवी वेट पोस्टिंगमध्ये, तिथं 4-4 आमदार, 2 खासदार, कॅबिनेट मंत्री ह्यांचा प्रेशर तुम्ही कसा सहन केला किंवा एखादा अनुभव, आणि त्यावेळेस म्हणजे असं वाटतं का की बाबा नकोय नोकरी, असं कधी ताण येतो का?
नाही, आपण सांगितल्याप्रमाणे ह्या बऱ्याच ठिकाणी किमान 3-4 कुठे 7 आमदार, 2-3 खासदारांची संख्या असलेले तालुके होते हे मोठे होते. परंतु माझा अनुभव आत्तापर्यंत असा आहे की कोणतेही हे मोठे लोकप्रतिनिधी आहेत हे बेकायदेशीर काम सांगत नाहीत किंवा त्यासाठी दबाव आणत नाहीत. ठीक आहे, त्यांचं एक काम असतं, नागरिक त्यांच्याकडे गेल्यानंतर ते लोकप्रतिनिधी आहेत म्हटल्यानंतर नागरिकांची अपेक्षा असते की आमदारांनी किंवा खासदार साहेबांनी फोन करावा, तर ते फोन करतात. परंतु बऱ्याच वेळा असं सांगतात की नियमानुसार जे आहे ते मदत करा, यांना शक्यतो लवकर काम करा. तर आपण जेवढं नियमात असेल तर ते लवकर केलं तर ते नागरिकांनाही चांगलं वाटतं, लोकप्रतिनिधींची अपेक्षा पूर्ण होते. आणि जर समजा एखादं काम होऊ शकत नसेल तर आपण पर्सनली त्यांना भेटून जरी सांगितलं तरी मतभेद कधी होत नाहीत.
अरे वा. आता भैया, जे आता युवक सगळे बसलेले आहेत, मुलाखतीचं एक जो ठेवण्यापाठीमागचा मुख्य हेतू आहे, आपल्या सर्वांसाठी मुलाखत नाहीच आहे मुळी. ही 5वी 7वी 8वीची जी मुलं आहेत, जो भैयाचा सन्मान या ठिकाणी होताना पाहतायत, तर हे भविष्यातले अधिकारी आहेत, भविष्यातले क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार व्हावी, पॉझिटिव्ह अवेअरनेस यावा, याकरता ही मुलाखत आहे. तर हे जे युवक आहेत आपल्या गावातले, त्या युवकांना तुम्ही काय सल्ला द्याल की नेमकं काय करावं त्यांनी?
सर्वांनीच, युवक असोत किंवा आता खरं तर पालकांपासून सुरुवात करणं आवश्यक आहे. म्हणजे थोडंसं सोशल मीडियापासून दूर राहा. म्हणजे बऱ्याच जणांना ते मान्य होणार नाही, म्हणजे आम्हालाही प्रयत्नच करावे लागतात, कारण आमचेही ऑफिस बऱ्यापैकी आता ते व्हॉट्सअपवर वगैरे हे चालतंच, कंटिन्यू ते अधूनमधून बघावंच लागतात काय माहिती विचारले का वगैरे. परंतु जेवढा आता आपला अभ्यासाचा किमान पिरियड आहे, तुमच्यावर जबाबदारी काही नाही, त्या अभ्यासाच्या वेळात तरी किमान सोशल मीडियापासून थोडं दूर राहा. किमान काही काळासाठी तरी आपण पालकांनी ठरवा मुलांना ह्या मोबाईल्स किंवा TV किंवा ह्या यूट्यूब्स किंवा आणखीन काही काही हे आता खूप आलेत, म्हणजे मी स्वतःही वापरत नाही जास्त, जेवढा ऑफिससाठी एक लागतो तेवढं व्हॉट्सअपचंही आहे, बाकी मला ते इन्स्टा किंवा ते आणखीन काही काही निघालेत रील्स वगैरे, तर त्यामध्ये आम्ही आणखीन आमच्या मोबाईलमध्ये कुठले ॲप डाउनलोड नाही ते. तर शक्यतो सोशल मीडियापासून दूर राहा आणि जास्तीत जास्त जे काही आपल्याला वाचन करता येईल ते वाचन करा. ज्या ज्या ठिकाणावरून तुम्हाला नॉलेज मिळू शकेल ते नॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा.
भैया, तुमचा आणखीन एक वेगळा गुण या ठिकाणी मला पाहावयास मिळाला की तुम्ही ट्रॅकिंग करता असं मी ऐकलंय, पाहिलंय, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे डाएट आणि व्यायाम तुम्ही आवडीनं करता, 50च्या वयामध्ये सुद्धा 40च्या असल्यासारखे वाटताय.
नाही, ट्रेकिंगचं जे असंच आमचा ऑफिसर्सचा ग्रुप होता आणि त्या ऑफिसर्सच्या ग्रुपनं ठरवलं की ट्रेकिंगसाठी जायचं. सुरुवातीचाच एक ट्रेक होता, तो 25 किलोमीटरचा होता. तर आपण सुरुवातीला असं वाटलं की आपण एवढं नाही चालू शकणार, परंतु त्या ग्रुप बरोबर एकदा जॉईन झाल्यानंतर ते 25 किलोमीटर कधी संपले आम्हाला कळालं नाही. त्यानंतर ते आमचा तो छंद वाढत गेला आणि आमचा आठवड्यातून 2 दिवस ज्या दिवशी सुट्टी असेल, शनिवार रविवार प्लस इतर दिवशी कधी सुट्टी असेल, तो फिक्स आमचा एकमेव छंद आमचा किंवा एकमेव कार्यक्रम ठरलेला असायचा, एखादा गड किल्ला निवडायचा आणि ते गड किल्ले सर करायचे. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले एका जन्मामध्ये बांधले, डागडुजी केली, काही किल्ले सर केले, शत्रूच्या ताब्यातून मिळवले, हे किल्ले आपण किमान भेट तरी द्यावेत ह्या इच्छेनं म्हणजे आम्ही ती सुरुवात केली. सुरुवात आमची इकडून म्हणजे कळसुबाईपासून सुरुवात झाली आणि आम्ही पूर्ण हे 5-6 जिल्हे पूर्ण करत आलो होतो इथपर्यंत. पण आमचे एक ही आहे की आपण जर ठरवलं आणि आपली प्रामाणिक इच्छा असेल, मानसिक तयारी असेल, एका दिवसात आपण 50-50 किलोमीटरचे ट्रेक पूर्ण करू शकतो.
अरे वा, म्हणजे तुम्ही एका दिवसामध्ये 50 किलोमीटरची ट्रेकिंग पूर्ण करतायत. म्हणजे आम्हाला सगळ्यांना, आता महिन्यात बसली भाऊजी आहेत आमचे सगळे गावातली कंपनी आहे, एक 5-6 किलोमीटर चालायला जमेल का आम्हाला?
नाही, आपण ट्रेक आयोजित करू, सर्वांना मी चालवतो किमान 25 किलोमीटर.
हा, 100%. <laughs> भैया, खूप मुलाखतीमध्ये आणखीन प्रश्न आहेत, परंतु पोवाड्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे की जो कार्यक्रम किमान 1.5 तास चालणार आहे, 12 जणांची टीम आहे. तर तुम्ही खूप खूप छान मुलाखत दिली. तुमच्या भविष्यातील प्रशासकीय कारकिर्दीसाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. पुढच्या वेळी आम्ही हे वर बसलेली मंडळी खाली बसलेले दिसावेत आणि आपले काही तरुण इथं बसलेले दिसावेत ही अपेक्षा.
खूप खूप धन्यवाद भैया. Thank you.
Thank you.